ए? आई कुठे? हा, आई कुठे? आई झोपली? झोपली नाही, झोपली का? गंगे, ए गंगे, गंगे.
आलं आलं, मूत पिऊन आलं.
काय गंगे?
आलं मी मूत पिऊन.
काय करते ग?
साऱ्या सकाळचं कुठं होतं का बाई?
गंगे.
बसा बसा, वास सुटलाय खबराचा.
अरे गंगे, ऐक ना जरा.
काय ऐक ना?
ए.
हे.
काय असं येड्यावानी करते का तू? हा, मी काय पियलो का काय? हा, मग
नाही नाही, पिले नाही, मूत पिऊन आले.
मग पेल
मग
का आहे का नाही का पाणी का चहा काय? हा,
सारे सकाळचं चांगले कपडे घाण करून कसं यायचं माहित असं तुम्हाला तर.
तिकडं ST stand वर झोपलेलो दिवसभर.
आता आंघोळ करून आलं का?
हा, ये ते कुत्री येत होती ना रस्त्याने. हा,
हा मग नीट उभा राहा ना बाबा, काय माणूस आहे.
तर काय जेवाय काय बनवलं? काय आणलंय बघ तुझ्यासाठी.
काय आणलं?
हा, 31st साठी पैसे आण.
काय आणलं? काय भाई, आज मग केवढा दिवस राहिले थंडी फसले ना आताच.
मग आता स्वस्तात भेटेल ना. दे.
हा तेवढं बरं कळत. बस बाबा, बेवडं पिऊन यायचं, बसा बसा, वास सुटले तर थांबडता.
गंगे, तू असं गेल्याला नको करू बरं का. वा. मला काय पेताळ समजत होती का काय तू?
काय येणार मग? नाही नाही, लईच बामणाच्या पोटचे.
हा, सारा सकाळचा बाप या कुठं गेलाय, कशासाठी गेलाय? हा,
माहित होतं बेवडं प्यायलाच गेलंय म्हणून.
बेवडा प्यायला कोण बेवडा प्यायलाय? हा, तू मला पैसे देते का काय प्यायला?
हा मग
हा, मला पैसे देते तू प्यायला?
किती किती वेळा सांगितलं चांगलं दूध प्यावा आणून घरात.
धक्का कोणाला देते तू? हा, मला धक्का देते का?
हा तेवढं बरं कळत.
काय तुला मान मर्यादा काय आहे का नाही? हा हा, कशाला मग ते मुत्ताडा प्यातो, मुत्ताडा प्यातो.
हा मग किती मान ठेवावा या माणसांचा.
हा, आणि मग अमृत प्याता मग मुत्ताडा प्यातो.
नाही लय चांगलं. हा वास सुटलाय, बसा बसा.
हा, तुला 10 रुपयाचं प्यायल्याचा फायदा माहित आहेत का तुला?
का गाठरीत लोवून आला काय माहित नाही.
हा, दारू प्यायल्या माणसाच्या घरी कधी चोरी होत नाही, माहित आहे का तुला?
नाही नाही. हा का?
हा, मग
आणि काय चोरी व्हायला काही नसतच ना त्याच्या घरामध्ये.
हा, आता कसे बोलले?
मग तेच म्हणलं चोरी व्हायला त्याच्या घरात जास्त काय चोरी व्हायला, सगळे मुताडात घातल्यावर काय राहणार आहे त्याच्या घरात?
हा बरोबर. तशी तू माझी बायको लई गुणाची काय.
हा मग तेच ना, काय राहणार त्याच्या घरात?
हा? परत अजून माहित आहे का तुला, दारू पिलेल्या माणसाच्या घरी कोणी उधार पाधार मागाय येत नाही.
मग मागायला काय ते आपणच जातो चार घरामध्ये मागायला.
हा, मग
त्यांना माहिती हेच आपल्या घरात चार दिवस येते.
तशी तशी तुलाही हुशार आहे ग.
हा मग.
माझी गंगी कोणाची गंगी हा.
हा, रोज याच्या त्याच्या घरात ते पडावं लागत तेव्हा भेटत खायला दोन घास.
बरं तर ऊस जांभळून झाला का नाही? हा.
काय आपल्या बापाच होता का तू जांभळा?
काय नाही.
हा मग.
मलाच प्यायला नाही पुरत तर मी काय देऊ कोणाला हा?
हा मग तेच म्हटलं. आणि काय करायचं जांभळून भेटले का नाही पैसे लगेच प्यायला लगेच उद्या.
अजून आणि मग माझा मग हप्त्याला खर्च नडून नको का सुटायला? काय बोलती गंगे तू येड्यावानी, जरा जवळ ये ना.
हा, लांब लांब बसा, मोठा वास येतोय पार.
बरं ऐक ना, मी एक हा अजून काय माहितीये का, दारू पिण्याचा अजून एक फायदा आहे.
काय फायदा आहे?
कोणी ए काय रे?
हा तेवढं बरं कळतं आपलं चव जाईन दारा लोटून बसावा भांडावा कर.
हा काय तर काय मजा बघा येता का काय तुम्ही? हा
कोण नाही बघत माझ्या
तू गप ग.
येताना सगळ्या दुनिया बघून येते.
हा त्या काय लय शहाणे आहेत काय शेजारचे?
मग तेच म्हणलं अख्खी दुनिया रस्त्याने लेझिम खेळत चालत येते.
हा मजा मजा. हा अजून काय म्हणत होतो मी? काय मला अमृत घेतलं का मला काही डोकमात चालू.
चालत चांगलं चालत चालत असन फास्ट.
हा अमृत पेला अमृत पिलेल्या माणसाला कुत्रू चावत.
हा कसं चावत तेच स्वतः घाबरत असन हे मला चावत काय.
हा मग खरं का काय?
हा मग
काय बनवलं जेवायला?
काय नाही बनवलं आज.
हे आता 35 जवळ आली, त्याच्यासाठी काय आणले माहितीये का तुला?
काय आणलं?
चमचमीत बेत करायचा. सांगू नको कोणाला.
काय करायचं?
शेजारची लक्ष्मीबाई आहे ना,
हम्म.
कोंबडी चोरून आणली.
काय माणूस आहे. उद्या येऊ द्या भांडायला तिला.
मरू दे, आताच कापून खाऊ. तिला म्हणायचं आम्हाला माहितच नाही.
हा माहितीच नाही.
हा खरंच.
अगदी दुसरे कोणी नेलं तर तुमच्यावर नाव येणार आहे. मग गेल्या वर्षी असंच काय ते म्हणे ते याच रस्त्यावर मांजराचं पिल्लू भेटलं म्हणे, ते घरात आणलं ते वाघाचं पिल्लू होतं. म्हणे का का आता म्याव म्याव करीत नाही ते, का म्याव म्याव करीत नाही?
काय
बेवडे माणूस आहे निवड.
अगदी अगं
मांजराचं पिल्लू घेऊन चाललं.
ऐक ना,
नशीब छोटच पिल्लू आणलं वाघाचं. हाय वास.
तू पण काय लय दिमाग लावायचे गं गंगे. ऐक ना, या वर्षी 31 कशी?
आता गेल्या वर्षी वाघ आणला होता, आता ह्या वर्षी काय आणते काय माहिती.
ऐक ऐक ऐक, मी काय सांगतो माझा ऐक. तू लय टमाटा टमाटा मग बोलू नको, मी तुला पहिलं सांगतो.
हा
बाईने कधी पण बापाच्या मागे राहिलं पाहिजे.
हा
लय टमाटा लय फुगीरवाणी बोलायचं नाही, नाही तर माझं डोकं फिरलं ना आता परत जाईन आणि चपटी घेऊन येईन.
आणि कोण फुगीर आहे?
हा मग बरं ऐक, या वर्षी 31ला कोणाला कोणाला बोलायचं सांग मला.
चपटी आणा नाही तर फुगीर आणा, मला काय करायचंय. अख्खं गाव गोळा करून आणा.
गावाला नाही, आपल्या जवळच्या जवळच्या माणसांना बोलायचं.
एक ते आपले गाववाले ते त्यांचं काय ते चॅनलचं नाव आहे त्यांचं, ते ते नाही का नवरा बायको, हा ते तुषार दादा, त्रिशा फॅमिली लोक.
काय? हम्म. हम्म.
हा त्याच्यावरून आता आठवलं बघ मला. अगं सकाळी भेटलं मला ते मार्केटला, मला काय गंमत सांगायला लागले, ऐकलं का?
हम्म. हम्म.
बायकोने 100 रुपयाचं दोन वडापाव.
का तुमची पिली होती काय ती बाई?
अगं, 100 रुपयाचे दोन वडापाव. आता कोणता दुकानदार आहे 100 रुपयाचे दोन वडापाव देतो? हा?
बसा गप, ऐकलं तर कोणी आणखीन चव जायची.
काय करतात ते? जोडीदार आहे माझा.
हा, जोडीदार आहे.
हा मोठा मोठा, मी मोठा आहे माहित आहे का? हं?
ऐकल्यावर.
हा अजून कोणाला सांगायचं? हा, ते बारामतीचे.
साऱ्या गावाला सांगा.
हा
आणि आप तुम्ही तुमचं करून खा, मी करणार नाही काही.
का बरं? असं कसं काय?
मला नाही होत. मला होत नाही.
हा मग तुला लंबा करीन चांगला.
हा
जोडीदार आहे माझ्या जीवाभावाचे जोडीदार आहे.
हा हा, तेच म्हणलं तुम्ही तुमचं करा आणि खा.
हा आणि त्या अजय दादाला त्यांना त्या दिवशी अगं काल काल त्यांना मोबाईल मध्ये मी पाहिलं काय ते काय बनवलेलं, काय त्याच्या बायकोने काय बनवलेलं ते काय म्हणते त्याला, कोथिंबीरीचं काय बनवते ते.
तुम्हाला बोलवलं खायला?
अगं मला नाही बोलावलं त्यांनी, बोलू नाही बोलू, आपला बघ शेजार धर्म आहे, आपण आपला बोलवायचं त्यांना, त्यांनी आपल्याला बोलू नाही बोलू, आपल्याला ते दाखवित्यात मोबाईल मध्ये, मनोरंजन करतात, तेच आपल्यासाठी लई आहे.
हे मग. हा मग. हा,
हा?
असं आहे काय?
मग आणि त्यांनी काय बनवलेलं का ते कोथिंबीरीचं काय बनवितात?
मला नाही माहिती, खत बनवत असेल.
त्या आशू रेसिपी मराठीने त्या दिवशी बनवून दाखवलेलं, काय बनवतात ते कोथिंबीरीचं काय बनवतात?
वडी बनवत असेल.
वडी बनवतात ते शिल्प.
हा, पिल्यावर सगळं आठवत.
हा आणि ते शिल्पताई म्हणतात कोथिंबीरीचा वडा बन,
काय माणूस आहे.
कोथिंबीरीचा वडा बनव.
काय लोकांची पंचायती करायची काय गरज आहे का मग पिऊन? हा,
लोक नाही ग, जोडीदारी माझ्या जीवा भावाची.
आपण ऐकलं कोणी तर सांगितलं एखादं दोन तर.
अजय दादा म्हणतात वडा.
हे गळ्यात पडले असं दलिंदर नाही तर.
बरं दलिंदर नको का म्हणू.
हा, नाही तर काय.
हा हे कोणच्या गा, हे कोणचं घातले, हे कोणचं घातले?
वास सुटलाय पार. हा, तुमचंच आहे.
तुला देऊ का तुला?
काय नको मला चपटीन चुपटी.
हे काय आणलंय बघ तुला.
मस्त पॅकिंग बिकिंग करून आणली.
संध्याकाळी थोडे.
हा, काय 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 ते दूध पिऊन काय फायदा आहे?
बरं बरं तू मोबाईल दे, मी त्यांना फोन करीतो,
काय फायदा आहे? हा, पिल्यावर सुधरत सगळं.
फोन करीतो मी त्यांना ते.
हा, सकाळचं करा.
हा तुषार दादांना त्या अजय दादांना फोन करतो.
सकाळचं करा.
31ला म्हणा आमच्याकडे या, चार चार बाटल्या घेऊन या.
अजून 50-50 सांगा.
म्हणजे ते पण फुल आणि मी पण, म्हणजे त्यांच्या बायका जोड्याने मारू द्या, जोड्याने मारू दे नाही का?
हा,
जाऊ दे.
आणि ते
त्यांच्या त्या राजश्री ताईला, शिल्पाताईला तू सांग, भांडणं करू नका. त्यांचं मित्रांचं प्रेम आहे, त्यांना त्या दिवशी काय करायचं ते करू द्या.
हा, आणि चांगलं मी मूत पिऊन चांगलं गटरीत लोट दे आणला ते घालला पण.
असा सगळा सगळा खर्च माझा आहे.
हा, करा.
हा, कळलं का?
खर्च करा, हा.
हा.
खर्च करा, खाणं पिणं तुम्हीच करा. आणि आम्ही काही तुमच्यात भाग घेणार नाही, आम्ही जाणार.
हा. गंगे, सगळ्यात मोठा फायदा तुला सांगतो, ऐक.
हा, काय फायदा? कपड्याला साबण जास्त लागतो तसं सांगत असेल.
दारुड्या माणसाला कधी त्याच्या बापाचं वर्ष श्राद्धाचा खर्च येत नाही.
कसं येईन? तेच पहिले गचकच असेल, कसं येईन?
बरोबर बरोबर बोलली, अगदी बरोबर बोलली.
हा, कसा येईन सांगा ना. मग तेच म्हणलं, तेच पहिले गचकल्यावर कसं येईन?
माझी लाडाची गंगी. इथे आता काय त्यासाठी गाणं म्हणू का?
काय ना काय म्हणून माझ्यासाठी गाणं आई आयुष्य.
अग गंगी अशी काय गाणं सुचतच नाही म्हणाय दारू तुले.
मग तेच म्हणलं, कसं सुचेन आता म्हणायला.
अशा राग राग नको करू, 31st मी सोडीन ग दारू.
हा, सोडते.
बरे गंगे,
दरवर्षी 31st ला सोडित.
अगं तुला बघ ना मी काय आणले. लक्ष लक्ष मावशीचे मी कोंबडी चोरून आणली, सांगू नको.
कुठे?
हा हा? हे काय पिशवीत आहे?
पिशवी तिचा जीव राहील का?
दाखवतो ना तुला काय आणलंय ते सांगायचं नाही हा? हा
सांगायच्या आधी ते येत बघा सकाळचं तुमच्या दारात.
हा, बरं ते फोन दे ना त्यांना. फोन करताना निघा, आता लांबून यायचंय 31st ला. हा, काय मग तू तुरू द्या, काय असं बोलत तू?
ते पहिले उतरू द्या तुमचं, मग बघू. हा मग.
मूत कोण मूत पेलं? हा, मूत मूत प्यायला मी काय हे आहे का काय?
हा मग.
हा, असं येड्यावानी नको करू बरं तू.
नाही नाही, लई सुधीवर माणूस आहे. नाही, लई सुधीवर माणूस आहे.
येवलं काय लागत आहे?
कुत्रे मुतले असतील.
कुत्रे नाही, कुत्रे मुताय काय कुत्र्यांच्या मग संग खेळत होतो का काय मी? हा,
आता तर कुठं झोपले होते म्हणे.
बरं.
काय चकना बनवायचा? काय माणूस आहे बाई, जावा.
ते सकाळी भांडायला येईल.
हा,
हा, भांडायला येईल.
बघू काय कुठे कोंबडी दाखवा.
आई याच्यात थांब जरा, गप.
मागच्या मागच्या वर्षी माझं म्याव म्याव नव्हती करीत.
हा,
तुम्हीच खावा.
गंगे, मस्त चमचमीत कोंबडी बनव. हा, ते लक्ष्मी काकूची कोंबडी आणली.
दाखवा.
हा, जरा मऊ मऊ लागत आहे का?
दाखवा. भया देवा, कुत्रीच पिल्लू दिसत का?
हे काय अये,
दिसत का? दिसत का? कोंबडीचे ना, कोंबडीचे.
कसं काय असं झालं?
भाई, त्या कुत्र्याचं पिल्लू घेऊन आलं ग, काय माणूस आहे.
अगे मी कोंबडी टाकलेली.
आणि ते बरं बसलं पण एवढं 4 तास त्या पिशवीत.
ए काय आहे? कुठं आला इथं आमच्या घरी तू? हा?
कोंबडी आणली खुशाल, काय गंगे
काय माणूस आहे. मी मला वाटलंच होतं कोंबडी कॉक कॉक करत नाही गेल्या वर्षी सुद्धा.
एका काशाने काशाने जखमारी केली काय माहित.
हा, काशाने तो काय करीन, आपण आहे का सुद्धीवर?
हा अगं तो काशा पण होता चोर आहे माझ्या बरोबर, दोन चोरल्या आम्ही
बरं त्याने नेला असं कुत्रू.
हलकाटाने त्या दोन्ही त्याने येऊन कुत्रो घातल्याच्या आईला. थांब जरा तिच्याकडे जाऊन येतो मी आता. हा
हा गेल्या वर्षी मला वाटलंच होतं, म्हणलं गेल्या वर्षी अशी झक मारली, आता अशी झक मारली.
हे कुत्र्याचं पिल्लू खुशाल माया पिशवीत घातलंय, त्याला लाज वाटली पाहिजे. आता पाहुण्याला काय मी सांगू?
ते कसं बघत आहे बा, हात जाऊ द्या.
ए बाबा जा तुपल्या घरी जा, तुझ्या आई वाट बघत असेल जा, नाही तर याला ठेवतो.
हा आमच्या इथं आहे बाबा एक हाय. काय तुम्ही जाणार आहे पुढं?
हा म्हणजे मी काय कुत्रू आहे का काय?
तुम्ही काशीला चाललेत काय?
हा मग
तसं आहे म्हटलं आता हाय राखण घराला तर काय आलं म्हणून असं म्हणलं.
काय गंगे चावटावाने बोलत तू खुशाल.
काय जाऊ ना आता असं पडलेलं.
हा
आता तुम्ही तर म्हणते चोरी होत नाही बेवडी माणसं.
बरं जाऊ दे, मी त्याला त्याच्या इकडं सोडून येतो आणि जाऊ दे, काही नाही, पाहुण्याला बोलवायचंय, आपलं पैशाने आणू जाऊ दे. आता पाहुणे म्हणतील खुशाल 31ला खुशाल
सोडा बरं ते हाय का नाही जे तर बघू द्या.
हाय हाय ग हाय बघ लय भारी ग, नाही तर पाळायचं त्याला आपणच.
नका बाई, कोण एकाचीच घाण काढता काढता नाकी नऊ यायचं त्याचं कोण काढायचं?
राजा ए राजा, दूध प्यायचं का? हा दूध प्यायचं?
हा मग तेच म्हणलं एकाचीच घाण काढता काढता नाकी नऊ आले त्याचं कोण.
असा बघतोय रे
हा त्याला त्याला चढले असेल तुमच्या वासाने.
माझ्या गणप्याने, माझ्या गणप्याने बाबूला आणला, माझ्या गणप्याने बाबूला आणला.
तेच म्हणलं ते वासानेच ते असं हे झालं, त्याला सुस्तावलं झाले असेल त्या दारूच्या वासाने.
इकडं बसली गंगी, इकडं बसला गंगूजी, टुगू टुगू बघतोय चांगला,
मांडर बसला त्यांचा. हा तिकडे जा सोडून या.
टुगू टुगू बघतोय चांगला.
हा ते मस्त बघतोय.
या दारुड्या आणि कुत्ता.
काय माणूस आहे हाय का?
बाबा बाबा तुझा
हा आता बघ कसं कबूल झालं दारुड.
जा जा जा, काय काय कर जा तू घरी. हा
हा नाही तर बांधत तू एखादी.
नाही नाही, पाहुण्यांसाठी आता आपण मस्तपैकी या आणू, चांगल्या दोन चार कोंबड्या आणू, नाहीतर काय म्हणतील ते आपल्याला येड्यावाने काही असं नाही करावं आपण.
हा कोंबड्याचा आणा. हा हा
पण आज कसं असं झालं का मला तेच कळत नाही ग, हे कसं काय आलं आपण या बरोबर?
मग तेच म्हणलं त्याला पण थोडी चढली असेल त्याला गुण.
का तिथं झोपलेलो तिथंच काय गोंधळ झाला काय माहिती. अगं हा ते याच्यापाशी बस स्टँडावर झोपलेलो ना, ते मला वाटलं कुत्र्याने कोंबडी खाली असन आणि हे येऊन बसला असन त्याच्यात.
हा
होय रे, माझी कोंबडी कोणी खाली? हा तो खाली का? हा बरं जाऊ दे, मी सोडून येतो, आपलं काहीतरी बनव, उद्या आपण आणू.
त्याला कळतंय. बना हटवते बेसन.
जाऊ का मग?
हा
येतो मी त्याला सोडून.
लवकर या, नाही तर परत एखादी टाकून या.
हा हा.